स्वर्गीय देविदास पांडुरंग पेडगावकर यांची गेल्या पन्नास वर्षांची परंपरा आणि विश्वास जपून पाटोदा, परंडा, करमाळा या तालुक्यासह पंचक्रोशीतील सर्व ग्राहकांच्या पसंतीचे एकमेव सोन्या चांदीच्या वस्तू आणि दागिन्यांचे भांडार म्हणजेच डी पी पी सराफ खर्डा. आमच्याकडे चोवीस कॅरेट सोन्याचे सर्व प्रकार आणि व्हरायटीच्या दागिन्यासह चांदीची भांडी, देवघर, देवाच्या मूर्तीसह नाईन वन सिक्स हॉलमार्क प्रमाणित रेडीमेड टेम्पल हार, टेम्पल गंठन, चॉकर, ब्रॉसलेट, लॉकेट, गंठन, मिनी गंठन, टेम्पल, झुंबर, जेंट्स लेडीजच्या सर्व प्रकारच्या अंगठ्या आदीसह सर्व प्रकारचे खात्रीशीर दागिने मिळण्याचे खर्डा शहरातील एकमेव सराफी दुकान म्हणजेच डी पी पी सराफी दुकान, खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर संजय अरुण पेडगावकर, खर्डा, शिवपट्टण, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नव्याण्णव तेवीस बत्तीस नव्वद बत्तीस.